आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कोल्हापुरात महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला मोठा वेग आलेला आहे. सर्व उमेदवार आता प्रत्येक ठिकाणी गाठी भेटी घेत आहेत. विविध मंडळांच्या बरोबरच घरोघरी जाऊन आता प्रत्येक जण आता मतदान करण्यासंदर्भात साद घालत आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधील महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सत्यजित जाधव यांनीही आज दिवसभरात मतदारसंघातील अनेक भागात भेटी दिल्या. त्यांच्या पत्नी दशमिका जाधव यांनीही विविध ठिकाणी प्रचार केला. मोठ्या प्रमाणात आता भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण कोणतं व्हिजन घेऊन या मैदानात उतरलेलो आहेत, आपल्याला काय करायचं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न सत्यजित जाधव हे करत आहेत. मंगळवार पेठेतला हा मोठ्या प्रमाणात मतदारसंघ आहे. यापूर्वी सुद्धा या परिसरातून जाधव कुटुंबाने अनेकदा नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळं जाधव कुटुंबांनी चांगलं काम केल्याचा पुरावाच या मतदारसंघातील अनेकांच्या समोर असल्यामुळं सत्यजित जाधव यांच्या प्रचार फेरीला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं जोरदार स्वागतही होत आहे. कोल्हापूर शहराच्या विकासाचा व्हिजन घेऊन कोल्हापूर शहरात अनेक विकास कामं करण्यासाठीच आपण मैदानात उतरलो असल्याचं सत्यजित जाधव हे सांगत आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. अनेक तरुण मंडळांचे कार्यकर्ते गल्लीबोळात अनेक ठिकाणी विविध लोकांशी ते चर्चा करून आपण या प्रचार सध्या त्यांचा सुरू आहे. सर्वत्र त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. महायुतीचीच सत्ता कोल्हापूर महापालिकेत आली तर मोठ्या प्रमाणात केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी आणता येईल हे ते सर्वांना पटवून देत आहेत. त्यामुळं एकूणच कोल्हापूरचा विकास व्हायचा असेल तर महायुतीचे सर्व नगरसेवक निवडून यायला पाहिजेत असं ते सगळ्यांना सांगत असल्यामुळे आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळत आहे. सत्यजित जाधव यांच्या एकूण प्रचाराला अतिशय चांगला प्रतिसाद प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मिळत आहे. यामुळे प्रचार आणखी आठ दिवस मतदानाला शिल्लक आहेत. प्रचाराला आणखी वेग येणार. दशमिका जाधव यांच्याही प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्वत्र भगवे वातावरण झालेलं आहे. जेथे जाईल तिथे सत्यजित जाधव यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे.